नमस्कार. एका भिकाऱ्याला सकाळपासून भीक मिळाली नाही. एका भिकाऱ्याला सकाळपासून भीक मिळाली नाही. तो वैतागून म्हणतो, तो भिकारी वैतागून म्हणतो, असे भीक मागून जगण्यापेक्षा, असे भीक मागून जगण्यापेक्षा मेलेलं बरं, मरण आलेलं बरं, <laughs> मरण आलेलं बरं. इतक्यात त्या ठिकाणी यमदूत येतो. इतक्यात त्या ठिकाणी यमदूत येतो आणि त्या भिकाऱ्याला म्हणतो आणि त्या भिकाऱ्याला म्हणतो, तुला मरण देण्याचा हुकूम झाला आहे, तुला मरण देण्याचा हुकूम झाला आहे. भिकारी घाबरतो आणि घाबरूनच म्हणतो, यमदूतजी, यमदूतजी, गरीब माणूस चेष्टाही करू शकत नाही का? यमदूतजी, यमदूतजी, गरीब माणूस चेष्टाही करू शकत नाही का? चेष्टाही करू शकत नाही का? धन्यवाद.